गावाकडचं कुणी भेटायला आलं म्हणजे बरं वाटतं. तिकडच्या घडामोडी कळतात, कुशल समजतं, बोलता बोलता एखाद्या गोष्टीचा जन्मही मिळतो. आणि म्हणून कुणी गाववाला आला म्हणजे मला मनापासून आनंद वाटतो. मी आग्रहाने त्याला वस्तीला ठेवून घेतो आणि ऐसपैस गप्पा मारतो. ज्या मातीत खेळलो वाढलो तिच्याशी नातं जोडल्यासारखं वाटतं. कैक आठवणींना उजाळा मिळतो आणि नव्या हकीकतींची त्यात भरही पडते. लांब इथं असूनही तिथं गेल्यासारखं वाटतं. न भेटताही अनेक माणसांना भेटल्याचा आनंद मिळतो. मनाला तेवढंच बरं वाटतं. असाच परवा अन्नू खानगोंड आला. त्याला पाहताच म्हटलं, या या अण्णाप्राव, फार दिवसांनी येणं झालं. तो आपला बाडबिस्तरा ठेवून म्हणाला, मुंबईला निघालोय, म्हटलं पुण्याला वस्ती करून पुढं जावं. एक रात तेवढीच आपली हितं, जरा गप्पा गोष्टी. आणि त्या रात्री आमची झक्क मैफल जमली. जेवण खाणं उरकून पान लावत आम्ही दोघं बसलो. जरा इकडचं तिकडचं बोलणं झालं आणि मग मी हळूच पिल्लू सोडून दिलं. काय म्हणतात आता गावातल्या पार्ट्या, काय नवं जुनं? माझ्या या प्रश्नाबरोबर अण्णाप्रावांची कळी खुलली. तोंडातला सगळा मुकरस गटकन गिळून त्यानं तोंड मोकळं केलं आणि तो म्हणाला, अहो सगळं नवच, ह्या 2 सालात लई घडामोडी झाल्या. माझ्यातला लेखक कान टवकारून म्हणाला, असं काय घडलं तरी काय? शाळेची एक दांडगी भानगड झाली बघा. काय झालं? अहो एक नाही, लई भानगडी झाल्या. एक इतिहास लिवाय पाहिजे बघा त्यावर. असं म्हणून तो आधीच पोटभर हसला आणि मग मला म्हणाला, आपल्या गावातल्या पार्ट्या तर तुम्हाला माहीतच आहेत. त्या मला चांगल्याच माहीत होत्या. गावात प्रमुख अशा 2 पार्ट्या होत्या, एक पाटलांची आणि एक मोहित्यांची. पिढ्यानपिढ्या ही दुपळी नांदत आली होती. माझ्या लहानपणापासून मी हे सगळं पाहत आलो होतो. कोल्हापूरच्या प्रजा परिषदेपासून ही फाटाफूट झाली होती. मोहिते प्रजा परिषदेत तर पाटील हुजूर पक्षाचे. पुढं स्वातंत्र्य मिळालं. पाटलांची पार्टी पांढरी टोपी घालून काँग्रेसमध्ये घुसली, तर मोहित्यांची पार्टी तांबडी टोपी घालून समाजवादी बनली. गाव पहिल्यापासून असं राजकारणी होतं. गावाच्या एका अंगावरनं रेल्वे पळत होती आणि दुसऱ्या अंगावरून सर्व्हिस गाडी धावत होती. शहराशी दळणवळण होतं. एकाला 4 पेपर गावात येत होते. लांब कुठं वादळ झालं की लगेच ते वारं आमच्या गावात यायचं. रानात चाललेला गडीसुद्धा जरा स्टँडवरच्या हॉटेलात बसून पेपर वाचता वाचता वाद घालायचा. आव नेहरू काय सांगत्यात, डॉक्टर काय म्हणत्यात ते बघा.
अशा या गावात पाटलांनी विकास सोसायटी सुरू केली. त्याबरोबर मोहित्यांनी लिफ्ट इरिगेशनला हात घातला. लगेच पाटलांनी कुक्कुटपालन काढलं. त्यावर मोहित्यांनी चर्मकारी सहकारी सोसायटी उभी केली. लगेच पाटलांनी कुंभारांचा मेळावा भरवला. याचा परिणाम असा झाला, गावातले चांभार कोल्हापुरी चपला तयार करून रशियाला माल धाडायच्या नादाला लागले आणि गावातल्या धनगराला पायतान मिळेना झालं. कुंभाराचा कारागीर झाला आणि काँग्रेसचा झेंडा हातात घेतलेली हिंदमाता आणि देशभक्त त्यांच्या मूर्ती तयार करू लागल्या. संक्रांतीला गावात लोटकी मिळेना झाली. गावातल्या या पार्ट्यांची मला चांगलीच कल्पना होती, म्हणून मान हलवत मी म्हणालो, अण्णापराव, अहो माहिती नाही कशी? ती जगाला माहिती झाली आणि मला नसेल कशी? जय पाटील, जय मोहिते, हे सगळं माहितीच आहे की. हां, तर बघा, असं म्हणून तो बोलला. 2 सालामागं पाटलांनी शाळा काढायची ठरवली. म्हणजे हायस्कूल? होय, महात्मा गांधी हायस्कूल. आणि मग? मग असं म्हणून तो जरा थांबला. आपला एक डोळा बारीक करून म्हणाला, ह्याचा लागला बघा सुगावा. मोहित्यांना? होय, लगेच मोहिते पार्टी सावध झाली. त्यो मोहिते कसला पाताळयंत्री. त्यांनी गुप्त मीटिंग घेतली. एकाला 4 रोज खलबत केली. पाटील पार्टीला काय ठावच नाही बरं का हे. ते लागल्यात आपलं शाळा काढायची म्हणून पैसा गोळा करायला. आणि मोहित्यांनी काय करावं? काय केलं? काय केलं असं मलाच आणखी विचारून खानगोंड हसून बोलला. अहो, पैसा हे गोळा करत्यात आणि कवा पत्त्या नाही ते मोहित्यांनी अर्ज फिर्ज करून शाळा खात्याची मंजुरी घेऊन ठेवली, साने गुरुजी विद्यालय ह्या नावानं. आणि मग? मग काय, काढा म्हणाले. आता कसं महात्मा गांधी हायस्कूल काढता ते? अहो, त्यात तिढा होता. कसला तिढा? तिढा बघा असा. असं म्हणून खानगोंडानं आपला एक हात पुढं करून सुरुवात केली. अहो, एका गावात एक शाळा सुराला लागल्याशिवाय दुसऱ्या शाळेला परवानगी मिळत नसती. मग मोहित्यांनी बरोबर चाल केली तर? तर हो, तो काय साधा माणूस आहे का? खालपासनं वरपतूर पवल्याला गडी. सगळं धागदोरं बरोबर जमून 15 दिवसात परवानगी घेऊन मोकळा झाला आणि वर निरोप धाडला. म्हणाला, शाळेसाठी तुम्ही जमवलेल्या देणग्या इकडं द्या.
हातावर टाळी देत मी म्हणालो, भले शाब्बास, ह्याला म्हणायचं डोकं. मग पाटलांनी काय केलं? अहो, तो काय कमी वस्ताद हाय. इलेक्शनच्या टायमाला अनेक पुढारी ह्या भागात दौऱ्याला आल्यालं. सगळं मंत्री फंत्री घरात जेवून गेल्यालं. त्यांचा आधार होताच. त्या जोरावर ते म्हणाले, कशी परवानगी मिळत नाही ते बघतोच. मंत्र्यांच्या हाताला धरून सही करायला लावू. कुठं करू सांगा म्हणतील. एवढं आमचं सगळं दादा बापू तिथं काय फुकट बसल्यात होय? मान हलवत मी म्हणालो, भले शाब्बास. मग पाटलांना मिळाली का परवानगी? खो खो हसून खानगोंडा म्हणाला, नाही की हो. कुठं सही करू सांगा असे म्हणणारे मंत्री असताना परवानगी कशी काय मिळत नाही? त्याचं काय झालं असं म्हणून तो सांगू लागला. वरचं धागदोरं बळकट म्हणून जरा पाटील पार्टी गहाळच राहिली हो. परवानगी परवानगी काय, कवा बी मध्यानराती मिळवू अशा तोऱ्यात ते गेले. आणि ऐन टायमाला खात्यानं अर्ज फेटाळला की हो त्यांचा. मग पाटलांनी पळापळ करून मंत्र्यांना गाठलं. मंत्री म्हणाले, करतो फोन, जावा तुम्ही. अहो कुठला फोन आणि कुठलं काय. मग पाटलांनी पुन्हा तगादा लावला, मुंबई गाठली. समोर बसून फोन लावाय लावला. फोन केला, पर अधिकारी कसलं हुशार. त्यो म्हणाला, प्रकरण बघून सांगतो साहेब. आणि मग कागदी घोडी नाचू लागली की. त्यात जून उजाडला. ह्यांची कागदी घोडी खालवर पळत्यात आपली. तवर मोहित्यांनी वर्ग सुरू केला. मग पाटलांनी काय केलं माहिती हाय? काय केलं? त्यांनी बघा असा डाव केला, ह्या परवानगी बिरवानगीच्या फंदात पडायचं नाही म्हणालं. आणि आणि काय, शाळेची बिल्डिंगच बांधाय घेतली. आजूबाजूच्या 4-8 गावातनं देणग्या गोळा केल्या. विकास सोसायटीतनं बी पैसं दिलं. झालं की लाखाचं भांडवल. पण परवानगी नसताना इमारत बांधाय घेतली? अहो त्योच तर डाव होता. बिल्डिंग तयार करायची आणि उद्घाटनाला मंत्र्याला बोलवायचं. खुद्द मंत्र्यानंच उद्घाटन केल्यावर परवानगी घ्या म्हणून खातं मागं लागल असं म्हणाला. मग उद्घाटन केलं काय? केलं काय असं म्हणून एक हात पुढं करून तो म्हणाला. लवाजम्यासकट मंत्री आला. शाळेच्या नावाची चांगली 20 फूट पाटी लावली. महात्मा गांधी हायस्कूल. शिडीवर चढून मंत्र्यांनी हार घातला. टाळ्यांचा गजर झाला. खात्याचं डायरेक्टर बिरेक्टर सगळं पाटीकडं बघत टाळ्या वाजवत होतं. कचाकच फोटो काढलं, पेपरात सगळीकडं छापलं आणि झाली की हो शाळा सुरू.
आणि परवानगी? खातच परवानगी घेऊन मागं लागलं. आणि सांगायची गोष्ट म्हणजे मंत्र्यांनी वरनं जाब विचारला. कुणाला? संबंधित अधिकाऱ्यासनी हो. काय म्हणून? काय म्हणून? एक वर्षभर परवानगीचं हे प्रकरण का रेंगाळलं, ही दिरंगाई का केली, ह्याचा सत्वर खुलासा करावा. मी म्हटलं, शाबास. अहो काय शाबास, 2-3 अधिकारी सस्पेंड झाले की त्यात. मग मोहिते पार्टीनं काय केलं नाही? त्यांनी केला की आरडाओरडा. पेपरात लेख लिहिलं, विधान परिषदेत प्रश्न विचारलं, मंत्र्यानं उत्तर दिलं, चौकशी चालू हाय. झाली की तोंड गप. काय करत्यात? मग आता 2 हायस्कूल आहेत गावात? सांगतो तरी ऐका. गावात एकाला 2 हायस्कूल झाली बरं का. पर मुलं मिळवायचा प्रश्न पडला की हो. मग पाटलांनी काय केलं, आपल्या शाळेत पोरं यावीत म्हणून रोज एक अंड पोरासनी द्यायचं काढलं, फुकट. हं, कुक्कुटपालन होतच. त्यांनी अंडी सुरू केली. लगेच मोहित्यांनी ह्यावर तोडगा काय काढला? काय? अहो त्यांनी आपल्या दूधगंगा प्रकल्पातनं रोज एक माप दूध पोरासनी फुकट द्यायला सुरुवात केली. म्हणाले, प्या दूध. मी हसून म्हणालो, म्हणजे पाटलांच्या शाळेत अंडी आणि ह्यांच्या शाळेत दूध. तर हो. म्हणून तोही हसून बोलला, अहो काय सांगू गंमत आता. काही चांडाळ पोरं तिथं अंडी खाऊन ह्या शाळेत दूध प्यायला जायची आणि काही तिथं दूध पिऊन इकडं अंडी खायला यायची. कशाची शाळा आणि कशाचं काय? का, काय झालं? शिक्षणापेक्षा हे राजकारण आणि गावच्या भानगडीत शाळेत सुरू झाल्या. दोन्ही पार्ट्या जोरात एकमेकांच्या शाळा कशा बंद पडतील ह्या नादाला लागलं बघा ते. म्हणजे काय करू लागले? काय करू लागले असे विचारून तो म्हणाला, निनावी अर्ज करायचं, मास्तर फोडायचं. अर्ज? अर्ज कसले केले? अहो काय बी उठवायचं. अमक्या तमक्या बाईबरोबर फलाण्या मास्तराचा संबंध हाय, खात्यानं चौकशी करावी. खोटंच हं. मग खातं काय करायचं? खातं तर काय शानं, कुणीतरी एक अधिकारी येऊन जाब जबाब घेऊन जायचा. कशाची चौकशी आणि कशाचं काय, सगळा खेळ खंडोबाच की हो. मास्तरासनी धमक्या सुरू झाल्या. धमक्या? तर हो, साध्या नव, बऱ्या बोलानं गाव सोडा नाहीतर खांडोळी करू. बाप रे. अहो सांगायची गोष्ट म्हणजे मोहित्यांच्या शाळेतलं 4 मास्तर पाटलांनी पळवून लावले. आणि ते पळाले? अहो काय करत्यात तर, रात्री अपरात्री घरावर धोंड यायला लागलं आणि जाता येता पोरी बाळींची वाट अडवू लागलं. एकदा असं झालं.
कसं? अहो काय सांगू आता, तरा तरा सगळे राव. हे पाटील पार्टीनं ह्याचं मास्तर असं पळवून लावलं आणि मग मोहित्यानं चंगच बांधला. पाटलांच्या शाळेचं एक हेडमास्तर होते, देशपांडे म्हणून. एका टग्यानं काय घाट घातला, त्याच्या बायकोला हळदी कुंकवाला म्हणून बोलवायचं आणि धमकी द्यायची. काय म्हणता? म्हणत नाही, सांगतो. बलिवलं की हळदी कुंकवाला. तिन्ही सांजची येळ. बाई आपली नटून थटून नतबीत घालून आली. या म्हणाले, घरात कोण बाई माणूस नाही का काय नाही. एकाला चार जण दैत्यागत बसल्यालं. तिला आत घेऊन दार झाकलं. मी पुढं झुकून म्हणालो, आणि आणि बघा बाईची पाचावर धारण बसली. लागली लाट लाट कापायला. चार बोकड आणि एक शिळी हो, काय करणार? पर त्यांनी तसं काय केलं नाही. हातात कुकवाची पुडी देऊन म्हणालं, ह्यो कुक्कू घेऊन गाव सोडायचं, नाहीतर 15 दिवसात रानबुंड करू. हाना गाडी. मग काय झालं? सोडलं गाव? अहो तिसऱ्या दिवशी वर आणि देशपांडे मास्तर मोहिते पार्टीला हात जोडून म्हणाला, केस बीस काय करू नका, साक्षी पुराव्याला आणि कोर्टात चकरा माराय नकोत. खरंच आहे ते. कुठं कोर्ट कचेरी करत बसल बिचारा, शिवाय बायकोला कोर्टात जावं लागलं असतं. तर हो, पिंजऱ्यात उभं राहायची पाळी आली असती. मग यांनी पाटलांचं किती मास्तर पळवलं? त्यांनी 4 आणि ह्यांनी 4. पण बायका मथुर सगळ्यांच्या पळून गेल्या बरं का. म्हणजे सगळ्यांनी आपली बिराडा हलवली? होय, त्या हळदी कुकवापासनं सगळी हादरलीच हो. हे सगळं ऐकून मी विचारलं, शिक्षक नाहीत मग शाळा कशा चालतात? त्या चालतात की. कशा? अहो हे गेलं की दुसरं येत्यात आणि दुसरं गेलं की तिसरं. बेकारीला काय आपल्या देशात तोटा हाय होय? ही ये जा सारखी सुरू आहे बघा. मी हसून म्हणालो, मग जकात चालू म्हणायचं हे. आणि गंमत सांगतो की. काय? पालकानं पार्टी बदलली म्हणजे लगेच पोरांची शाळा बदलायची बघा. सारखं ह्या शाळेतनं त्या शाळेत आणि त्या शाळेतनं ह्या शाळेत, ही एक आवक जावक सारखी सुरूच आहे बघा. पण पालक का पार्टी बदलतात आत्ता का? असं म्हणून खानगोंडानं कपाळावर थोपटल्यासारखं करून म्हटलं, अहो कुणाला सोसायटीचं कर्ज पाहिजे असतं तर कुणाला वर वशिला लावायचा असतो, कुणाचं काय कुणाचं काय असतंच की हो. बरोबर आहे. मग असं चाललंय तर? अहं, अजून संपलं नाही. अजून आणि काय? काय असं विचारून तो म्हणाला, दोन्ही शाळा ह्या अशा आणि त्यांच्या खेळांच्या स्पर्धा ठेवल्या.
मी कपाळाला हात लावून म्हणालो, शाबास. का स्पर्धा ठेवल्या माहिती आहे काय? का? तो हसून सांगू लागला, आता होऊन येत्या दोन शाळा झाल्यात, तर त्या दोन्ही शाळेत सलोखा निर्माण व्हावा, तेढ कमी व्हावी म्हणून काही गावकऱ्यांनी ही अक्कल चालवून ढाल ठेवली आणि ह्या अशा स्पर्धा सुरू झाल्या म्हणता. कशा झाल्या? आता काय सांगावं, 4 महिन्यामागं जर तुम्ही गावात आला असता तर एकाच डोचकं शाबू दिसलं नसतं का? तुम्हाला कुणाचा हात आणि पाय धड दिसला नसता. हाणामारी झाली? अहो साधी का काय, टेबलावर अशी ढाल ठेवून तिच्या साक्षीनं मारामारी केली. मग ढाल कुणी जिंकली? तिचं काय झालं आणि कुठे गेली ते अजून समजलं नाही. कोण म्हणतंय ढाल पाटलाकडं हाय, कोण म्हणतंय ढाल मोहित्यानं ढापली आणि कोण म्हणतंय ढाल गावच्या सोनारानं पळवली. खरं खोटं देवाला दखल. पर त्या मारामारीत ती पसार झाली बघा. पण मारामारी झाली कशावरून? कारण काय घडलं? काय कारण आणि काय, पहिलाच दिवस बरं का, सामना कबड्डीचा होता. पहिला निकाल पंचानं दिला आणि गावकरी घुसलं की हो मैदानात. त्या पंचाच्या एका निकालानं सगळा निकाल लागला बघा. तोंडातोंडीवरनं लगेच गुद्दागुद्दी सुरू झाली. काही पोरांनी तर संधी साधून काही मास्तरांचं हातपायच मोडून ठेवलं आणि दोन्ही पार्ट्या तर एकमेकावर तुटूनच पडल्या. हे रणकंदन माजलं, अगदी घन चक्कर झाली. मी हसून विचारलं, मग तुम्हाला काही प्रसाद? पळताना पाय मुरगळला तेवढाच, बाकी वाचलो. मग आता कशा चालल्या आहेत शाळा? कशा? सांगायची गोष्ट अशी, असं म्हणून तो बोलला, ह्या दोन्ही शाळा वस पडल्यात वस. का? त्याचं असं झालं, ह्या दोन दोन शाळांचा तेढ असा पराकुटीला गेल्यावर आणि डोसकी फुटायला लागल्यावर आता गावात नागरी संघटनेची एक तिसरी पार्टी जन्माला आली या. मी हसून विचारलं, मग आता तिसरी शाळा काढली काय? काढली असती, पर दोन धड चालत नाहीत आणि मग तिसरीला कशी परवानगी देतील? मी हसून म्हटलं, बांधायची टोलेजंग इमारत आणि मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करायचं. ते त्यांनी केलं असतं हो, पण नागरी संघटना म्हणती ह्या शाळेच्या कारभारात राजकारण आणायचं नाही. त्यांनी निराळच काढले बघा. काय? ह्या दोन्ही शाळावर बहिष्कार टाकून आपली पोरं तालुक्याच्या शाळेत धाडायची. मग 5-6 मैल लांब जातात मुलं. तो म्हणाला, जाईना तर काय करत्यात, झक मारत जात्यात बघा. गावात एकाला दोन शाळा असताना गावची सगळी पोरं गेल्या जूनपासनं पायडल मारत आणि तंगड्या तोडत ह्या तिसऱ्या शाळेला जात्यात. कसा आहे मग इतिहास आमच्या शाळेचा?
झकास, द्या टाळी असं म्हणून मी हात पुढे केला आणि तो म्हणाला, आता पुन्हा येईन तेव्हा दुसराच एक इतिहास सांगीन. मी कपाळावर हात मारून घेत म्हणालो, तो आणि कसला? कसला? अहो आता कॉलेज काढायचं चाललंय. मी अवाक होऊन म्हणालो, कॉलेज? एक नाही, एकदम तीन. आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स. कळलं का? का मराठीत सांगू? कला, वाणिज्य आणि विज्ञान. खरोखरच थक्क होऊन मी त्याच्या तोंडाकडेच बघत राहिलो. धन्यवाद.